अठरा वर्षापासून पुढे असणाऱ्या युवकांना या रिव्हर राफ्टिंग प्रवेश दिला जातो कुंडलिका नदीवरील रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवायला पर्यटकांना परिपूर्ण माहिती व प्रशिक्षण दिले जाते आता कोलाडच्या रिवर राफ्टिंगकडे पर्यटकांची पावले वळाली असून इथं मोठी गर्दी उसळली आहे थरार साहस आणि निसर्ग सौंदर्याच्या अद्वितीय रिव्हर राफ्टिंग अनुभूतीसाठी पर्यटकांची कोलाडला पहिली पसंती मिळते पावसाळ्यात कोलाडमध्ये पर्यटक व्हाईट रिवर राफ्टिंगचा थरारक अनुभव घेऊन सुखावतायत पोहता येणारे तसेच पोहता न येणारे पर्यटकही रिवर राफ्टिंगचा आनंद लुटू शकतात सध्या राज्यभरातील मोठमोठे युवक युवतींचे ग्रुप येथे दाखल होत असल्याने पर्यटन आधारित स्थानिकांच्या व्यवसाय व रोजगाराला देखील मोठी चालना मिळताना दिसते राज्यभरातून कोलाडच्या कुंडलिका नदीवर रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवून मोज मस्ती करण्यासाठी पर्यटक हजारोच्या संख्येने दाखल झाल्याने रायगडातील निसर्गरम्य पर्यटनस्थळे बहरून निघालीत मॅडम काय नाव आपलं आणि कसा अनुभव होता एकूणच रिवर राफ्टिंगचा थरार कसा अनुभवला मी डॉक्टर हम्दुले आम्ही मुंबईचे आहोत मी माझे हजबंड आणि माझा मुलगा आलेला इथे आणि नाव खूप ऐकलेलं म्हणून आम्ही सेकंड टाईम आम्ही हे राफ्टिंग करत होतो इथे आणि सुरुवातीला आम्हाला सगळं सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिलेले ते पण अगदी चांगल्यापणाने दिलेले मग आम्ही राफ्टिंग सुरू केली जवळजवळ दोन तासाचं हे डिस्टन्स होता त्या दोन तासात आम्हाला इन्स्ट्रक्टर आमच्यासोबत होते ते खूप चांगले होते जेव्हा कुठे आम्हाला राईट लेफ्ट हे ते सगळं फॉरवर्ड बॅकवर्ड सगळं व्यवस्थित अगदी सा सांगितलेलं आहे तीन चार रैपिड्स वगैरह होते भीति पटली आनंद खूब से अगली पास एंड पर्यतना पोचवर आई थिंक ट्वेल्व एंड हाफ किलोमीटर का राफ्टिंग था इसमें मॉन्सून में तो बेस्ट टाइम है बिकॉज आई थिंक हम लोगों को रैपिड भी अच्छे मिले हम लोगों को एक्सप्लोर करने हमारे साथ तीन फर्स्ट टाइमर थे उनके लिए भी बहुत अच्छा है बिगनर फ्रेंडली है सेफ है सो इट्स अ गुड एक्सपीरियंस ओवरऑल <laughs> काय नाव आपलं आणि काय अनुभव माझं नाव हसमुख राजाराम शेलार आम्ही सगळे मुंबईतून आहोत खार आणि सायनवरून आम्ही इथे पहिल्यांदाच रिवर राफ्टिंगसाठी आलो होतो खूप ऐकून होतो आम्ही साधारण एक पंधरा आणि सोळा लोक आलोत आणि त्याच्यानंतर दहा लोकांनी अगोदर लो। ठरवलं पण इथे आल्यानंतर इकडचं सगळं माहोल बघितला आणि इकडच्या ज्या सुरक्षा योजना त्याही पाहिल्या आणि असं लक्षात आलं की खूप मजा आहे म्हणून आणि लोकांनी आम्हाला जॉईन केलं म्हणजे आपल्या ग्रुपमधला आम्ही साधारण बारा तेरा लोकांनी आज रिवर राफ्टिंग इथे केलेलं आहे खूप धारार आहे मजा आहे पण थोडासा आज पाऊस कमी असल्यामुळे पाण्याला फोर्स थोडासा कमी होता त्याच्यामुळे अजून मजा आली असती सेफ्टीचा सगळ्या म्हणजे सुरक्षेच्या सगळ्या इथे उपाययोजना आहेत तरीही अजून हा जो आपण म्हणू शकतो हा एक एक मोठा स्पोर्टिंग स्पोर्ट्सचा एक प्रकारच आहे तो थोडासा अजून काहीतरी ह्याच्यातून करता येईल जसं आपण बाकीच्या राज्यात पाहतो किंवा बाकीच्या देशात पाहतो की या सगळ्या ॲक्टिव्हिटीज अजून चांगल्या प्रोफेशनली केल्या जातात त्याच्यामुळे उत्पन्नही इकडच्या लोकांचं वाढतं इकडच्या लोकांचं उत्पन्न कसं वाढावं आणि महाराष्ट्र राज्यात हे चांगले उपक्रम कसे राबवता येईल ते पाहायला हवं जेणेकरून अजून खूप सारी लोकं येतील जसे उत्तराखंडात आणि बाकीच्या राज्यांमध्ये हा एक जो ही ॲक्टिव्हिटी खूप खूप अतिशय मोठ्या प्रकारे केली जाते महाराष्ट्रात आणि खास करून कोलाडमध्ये आपल्या जवळ मुंबईच्या अगदी जवळ साधारण दोन अडीच कि तासाच्या अंतरावर हे ऍक्टिव्हिटी असेल खूप मजा येईल अजून जर चांगल्या पद्धतीने केलं तर मला काय अनुभव आहे कसं रिव्हर ची मजा घेतली आम्ही लोक आम्ही सौरभ गांधी आम्ही इथे मुंबईवरून मित्रांनो आलो आहे काल आलो आराम केलं आज मॉर्निंगला इथे आलो सकाळी इथे कुंडलिका रिव्हरमध्ये इथून जो राफ्टिंग केली आहे त्याचा अनुभव खूप चांगला आहे सका सर्वांनी इथे आयचा एकदा या मजा घ्या तुम्ही चाळीस पंचेस उमर पल अगोदर इथे या आणि एन्जॉय करा मिस नका करू आणि इथे सर्व टाईपचं तुम्हाला सुविधा आहे तुम्ही या